नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये 1.5 लाख पदे भरण्याची घोषणा केलेली आहे आणि कोणत्या संवर्गातील किती पदे रिक्त आहेत याच्याबद्दल आपल्याकडे माहिती आलेली आहे. डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत. ज्याप्रमाणे 2023-24मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 75,000 मेगा भरती झाली, त्याचप्रमाणे आपल्या या ठिकाणी 2024-25मध्ये देखील 1.5 लाख पदांची भरती केली जाणार आहे. तर ती कशा प्रकारे रिक्त अहवाल आपल्याकडे आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता राज्यातील विविध संवर्गातील पदे व रिक्त पदे. तर गट ड बघू शकता, गट ड पासून ते गट अ पर्यंत सर्व पदे रिक्त अहवाल भेटलेला आहे. तर गट अ मोठ्या लेवलची पदे 43,219 एवढी पदे होती, त्याच्यापैकी किती भरली आहेत तर 27,664 पदे भरली आहेत आणि सध्या 15,615 एवढी पदे रिक्त आहेत गट अ ची. त्याच्यानंतर गट ब मध्ये बघितलं तर 74,047 पदे एवढी होती, त्याच्यापैकी 44,149 पदे भरलेली आहेत आणि आता सध्या रिक्त आहेत बघू शकता 29,898 पदे रिक्त आहेत. त्याच्यानंतर गट क, गट क ची पदे सर्वात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पदे होती, 4,83,895 पदे होती. तर त्याच्यामध्ये आता किती भरली आहेत, त्याच्यापैकी 3,48,238 पदे भरलेली आहेत आणि सध्या रिक्त सर्वात मोठा आकडा आहे हा गट क चे रिक्त किती आहेत, 1,35,057 पदे रिक्त आहेत. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. आता गट डचा सर्वात महत्त्व सर्वांना माहीतच असेल, तर बघू शकता गट ड किती एकूण पदे होती तर 1,23,583 पदे एकूण पदे होती, त्याच्यापैकी 64,850 पदे भरलेली आहेत आणि आता किती पदे भरली जाणार आहेत तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 58,733 पदे एवढी पदे सध्या रिक्त आहेत. म्हणजेच एकूण पदे आता किती महाराष्ट्रामध्ये रिक्त आहेत सर्व अ ब ग ट संवर्ग मिळून तर 2,36,802 पदे रिक्त आहेत. म्हणजेच ज्याप्रमाणे या ठिकाणी 2023-24मध्ये मोठे या ठिकाणी भरतीचं वर्ष झालं, त्याचप्रमाणे मेगा भरती मोठमोठ्याला भरती होणार आहे 2024-25मध्ये. म्हणजेच एकूण पदे या ठिकाणी म्हणजेच या भरतीला 2024-25 स्पर्धा परीक्षेचं वर्ष असं देखील तुम्ही म्हटलं पाहिजे आणि जोरदार अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त पदे आहेत. अशाच प्रकारचे अपडेट बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.